नमस्कार, मी गौतम कांबळे, Gknews मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात Gknews marathi. आता बातमी येते उपोषणाची, पाहूया सविस्तर. जलधरा प्राथमिक आरोग्य केंद्राअंतर्गत ऑगस्ट महिन्यामध्ये आशा वर्कर पदाची भरती करण्यात आली होती. ती भरती नियमबाह्य पद्धतीने झाली असून ती भरती रद्द करण्यात यावी या मागणीसाठी जलधरा प्राथमिक आरोग्य केंद्रासमोर जलधरा येथील पाच महिलांनी आमरण उपोषण करण्यास सुरुवात केली आहे. या उपोषणास अद्यापर्यंत कुठल्याही वरिष्ठ अधिकाऱ्यांनी भेट न दिल्याने या उपोषणार्थी महिलांनी नाराजी व्यक्त केली आहे. सदरील केंद्राअंतर्गत येणाऱ्या या आशा वर्कर पदासाठी तब्बल बारा महिलांनी उमेदवारी अर्ज दाखल केला होता, पण यामध्ये एकाच महिलेला ग्रामसभेचा ठराव देऊन त्या महिलेची निवड करण्यात आली व इतर कुठल्याही महिला उमेदवारांना मुलाखतीसाठी बोलावण्यात आले नसल्याचा आरोप या उपोषणार्थी महिलांनी केला आहे. यामध्ये सौ अंजना भिवाजी डवरे, मंगल श्री हरी धन्वे, विमल गोविंद डोईफोडे, संजना प्रकाश बेले, मीना खंडू शिरडे या महिलांनी दिनांक एकोणीस डिसेंबरपासून आमरण उपोषणाचा मार्ग अवलंबलाय. दिनांक पंधरा डिसेंबरपर्यंत सदरील पद रद्द करण्यात यावे अशा स्वरूपाची मागणी या महिलांनी केली होती. या संदर्भात तालुका आरोग्य अधिकारी किशन गायकवाड यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता नांदेड येथील मीटिंगमध्ये असल्याची प्राथमिक माहिती त्यांच्याकडून उपलब्ध झाली. किनवट येथील तालुका तालुका आरोग्य अधिकारी किशन गायकवाड यांनी या प्रकरणाची कसून चौकशी करावी व महिलांना न्याय मिळवून द्यावा अशा स्वरूपाची मागणी उपोषणार्थी महिलांनी केली आहे. पाहूया उपोषणार्थी महिलांचे काय म्हणणे आहे ते.
मागणी की हे जे आशा वर्कर पदाची निवड केली ते रद्द करून आणि तुम्ही नव्याने निवड करावी.
तुमची का निवड झाली नाही, कारण काय आहे त्याचं?
कारण की आम्ही बारा महिलांनी फॉर्म भरले होते, आमची मुलाखत नाही आणि आम्हाला कसल्याच प्रकारे न- म्हणजे माहिती दिली नाही आणि एकाच महिलेची निवड केली.
मग तुमची आता मागणी काय, आता काय तुमची?
आमचं आता मागणं आहे की आमची आता ती ऑर्डर आलेली आहे त्या महिलेची, तिची ते ऑर्डर रद्द करून आता नव्याने निवड करा.
तुमची मागणी काय नेमकी?
आमची मागणी आहे की अं, जे आशा वर्कर आहे ना ते अं, अं, रद्द करून नवीन आशा वर्करची निवड करण्यात यावी.
तुम्ही केव्हा फॉर्म भरला होता तिकडे?
आम्ही फेब्रुवारी महिन्यात एकतीस तारखेला काढली होती त्याने, एकतीस एक दोन हजार चोवीस मध्ये जाहिरात काढली होती ठराव, तर फेब्रुवारीमध्ये भरले होते फॉर्म. ते बारा महिन्याने फॉर्म भरले, त्यापैकी अं, महिलाची कोणाची बी, अं, मुलाखत नाही, कागदपत्रानुसार निवड केली करण्यात आली नाही आणि हं, एकाच महिलेची निवड करण्यात आली.
माझं नाव संजना प्रकाश बेले. मी आशा वर्करचा फॉर्म भरलेला होता, पण त्यातून मला काही म्हणजे परीक्षेचं हे ते काही आलेलं नाही, म्हणजे त्यांनी काहीच हे केलं नाही आणि मी विधवा आहे. अं, मला प्राधान्य मिळावं अशी माझी अपेक्षा आहे.
Bureau report, G K news, Kinwat, Nanded. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.